तर गाईज फायनली पॅन्ट चेंज केलेली आहे. ए साईज बरोबर आहे ना आता? मोबाईल फोन मध्ये पण लोन सिस्टम त्यांच्या पावसामुळे काहीतरी इश्यू झालाय. हेच बघू शकता किती कालोख घातलाय मस्तपैकी पावसाने, आणि सकाळी पण असाच कालोख घातलेला. दिवस आहे की रात्र आहे तेच समजत नाही.
बघू शकता मम्मीने मस्त मुठे घेतल्यात साफ करायला, म्हणजे मोडून ठेवल्यात एक एक नंगी जिवंत आहेत अजून पण. तर फायनली संपूर्ण टाकून झालं. थोडासा आपण पाणी टाकू आणि मग दाखवतो तुम्हाला पुढे काय काय झालं.
गाईज बघू शकता 10 मिनिटं पण नाही झाली तर पाणी किती तुंबला बघा. इकडे तुम्हाला दाखवतात, कपडा वरती केलेला बघा समोर इथपासून पार इथपर्यंत आलाय आता आमच्या घरापर्यंत.
कंटेनर आहे डायरेक्ट खालच्या बाजूला गटारामध्ये पडले, नाल्यामध्ये.
हॅलो गाईज, Anil Salvi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मस्तपैकी रेडी झालं आहे. आता वाजले 11 वाजून 20 मिनटं झाले. आता चाललो आहे ठाण्याला, काहीतरी कपडे बघायचे आहेत हरीशच्या मुलाला आणि दुसरा मला मोबाईल पण बघायला जायचा आहे. बघूया आता कसं काय दाखवतो तुम्हाला पुढे. पहिला जातो हरीशच्या घरी, कारण की 11:30 निघायचं आहे. तो बोलला 10 मिनिटांनी निघूया. बघूया कसं होतं. पहिला तिथं त्यांच्या घरी पोचतो ना मग भेटतो. पोचलो त्यांच्या घराच्या खाली की अवकाळी पावसाने पूर्ण वाटले. सकाळी असं केलेलं का उजडलंच नाही, एवढा कालोख केलता. डेंजर सीन एकदम. चला आता घरी जाऊ, बघू रेडी झाले की नाही. मग तुम्हाला दाखवतो रेडी झाला असेल तर मग त्याचीच रिक्षा घेऊन जाणार आपण. बाईकवर स्कूटीवर जाऊन काही मतलबच राहणार नाही, कारण की आम्ही तिघं चौघं जण जायचं आहे त्याच्यामुळे. आणि पाऊस पण आहे, तो एक तर जाम मोठा बहाणा आहे. बघूया रेडी तर कोण दिसतच ना घरात. चला या, जायचं का ना. तर गाईज फायनली निघालो. हर्ष त्याची पॅन्ट चेंज करायची, ही पॅन्ट पिशवीमध्ये बघू आता कसं का चेंज करून देतं का ना, मला पण नाही माहिती. एक कपडे ठाण्याला आणत गेलं तर ना यो लोचा होता. दुका दुका उमरादेवी मंदिर. फायनली पोचलो आम्ही ठाण्याला. बघा ते समोरच्या दुकानामध्ये गेलेत पॅन्ट चेंज करायला, आणि इथे कसं ट्रॅफिक पोलीसवाल्याला आयरन करावं म्हणून गाडीत बसलो मी. म्हणजे आले तर मग रिक्षा काढायला भेटेल. तर बघूया आता किती वेळ लागतंय ना. आणि पुढं पण जायचं आपल्याला, तर तुम्हाला दाखवीनच. आणि मोबाईल सुद्धा बघायला जायचं, बघूया कसं काय होतं ते. तर गाईज फायनली पॅन्ट चेंज केलेली आहे. ए साईज बरोबर आहे ना आता? रेनकोट ना बघलास का तुला ना अजयला मागे बोलतोय.
हेच फायनली बघितला मोबाईल फोन हबमध्ये, पण लोन सिस्टम त्यांच्या पावसामुळे काहीतरी इश्यू झाले म्हणून तर त्याला घ्यायचं होतं बजाज फायनान्सचं. आता निघालो आम्ही, आलोय आता इकडे बघा डेंजर सीन, मस्त भारी भारी मोबाईल आहे, पण लोन जर अवेलेबल असतं ना तर फायदा झाला असता. त्याच्याकडे तेवढी कॅश नाही. तर चला जाऊन द्या, नेक्स्ट मोबाईल शॉपमध्ये बघू आपण, इथं भेटेलच कुठे ना कुठे. हेच बघू शकता किती कालोख घातलाय मस्तपैकी पावसाने, आणि सकाळी पण असाच कालोख घातलेला. दिवस आहे की रात्र आहे तेच समजत नाही. आता पाऊस तर ठेमठेम पडतो, तुम्हाला दिसतं का ना मला पण ना माहिती. अरे भाई इथं रिक्षा चालवत्या, इकडे अजय बसले, मगासपासून दाखवलं ना मी तुम्हाला. इकडे हर्ष पॅन्ट चेंज करायला, आणि इकडे दप्तर सुद्धा घेतलं त्याला शाळेत जायला. बाईला जाम शिकणार तो, पायलट होणार. डेंजर. आणि धुका पण बघू शकता तुम्ही किती आहे, डोंगर दिसत नाही एवढं धुका आहे. फायनली पोचलो घरी. लाईट पण नाही वाटतं, आहे की नाही माहित नाही, तर घरात गेलो समजा, बाहेर तर लाईट लागली नाही. तर बघा किती गडगड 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 डेंजर सीन. तर चला जाऊ, पाऊस इकडे पण खूप पडून गेला, हे बघा पूर्ण चिकट चिकट झालेलाच आहे. आता जातो, फ्रेश बिश होतो, जेवण करून घेतो आणि मग नंतर भेटेन तुम्हाला. काहीच मस्त ठाण्यावरून आलो, थोडा आराम केला आणि आता चाललो मस्त की वरती टेरेसवर. आपल्याला इकडे कपडा बांधायचा, म्हणजे नेट बांधायचा आहे ग्रीन कलरचा, पहिला बांधून घेऊ. आणि मग काल भावाने मोठे आणल्यात ते दाखवतो तुम्हाला. रेसिपी मम्मी बनवेल त्याच ब्लॉगमध्ये बनवेन रेसिपी वगैरे, म्हणजे छोटीशी दाखवेन, दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला पटापट टेरेसवर जाऊ आणि पहिला आपला काम करून घेऊ, मग नंतर तुम्हाला दाखवतो मुठ्यांची रेसिपी, म्हणजे शॉर्टमध्ये रेसिपी ना दाखवेल, असाच बनवतं ते दाखवतो. काहीच फायनली पहिला
ग्रीन कापड बांधलंय, गेल्या वर्षी जुना खोलून ठेवलेला आणि हा सुद्धा जुनाच आहे. बघा. पूर्ण आता तिथपर्यंत काम चालू आहे बांधायचं.
तर मी खाली आलो, लेवल चेक करायला आलो आणि मस्तपैकी आता पाणी येणार नाही, पण तरी पण जो रिमझिम येईल ना खालून आला तर पाणी थोडं थोडं येईल गॅलरीमध्ये, नाहीतर दरवाजा वगैरे सेफ असतो, त्याच्याबद्दल काहीच शंका नाही. तर थोडंसं काम राहिले तो फायनल करू न मग तुम्हाला दाखवतो मोठ्यांची रेसिपी. हेच फायनली बांधून वगैरे झालं आणि कपडासुद्धा चेंज केला मी. तुम्ही बोलणार एका दिवसात 3-3 कपडा चेंज केला, डेंजर सीन बघा.
आणि आता असा जुगाड केलंय नॉर्मली डायरेक्ट वरती हवा घालण्यासाठी.
तर चला आता दाखवतो तुम्हाला पुढे मुठ्यांची रेसिपी शॉर्टकटमध्ये. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब. काहीच फायनली आता तुम्हाला दाखवतो मुठे. मम्मी गेले किचनमध्ये, तर मी पण चाललो किचनमध्ये. चला बघा,
बघू शकता मम्मीने मस्त मुठे घेतल्यात साफ करायला, म्हणजे मोडून ठेवल्यात एक एक नंगी जिवंत आहेत अजून पण बुडबुडे.
शकता मस्त करून मम्मीने आता पीठ तयार करायला घेतलं आहे. तर चण्याचा पीठ, तांदळाचं पीठ आणि मक्याचं पीठ आणि थोडीशी हळदी. तुम्ही कसं बनवता नक्की कमेंट करून सांगा मला. प्रत्येकाची रेसिपी बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. थोडासा लाल तिखट म्हणजे आपला agari koli मसाला, कांदा लसूण पेस्ट, कांदा लसूण पेस्ट थोडीशी तुम्हाला पाहिजे तेवढे त्या हिशोबाने, आणि थोडासा कांदा म्हणजे एक दोन कांदा असतील, जास्त मोठं पण नसतील तेवढंच कांदा ते. चला मग मी आता ते मिश्रण करून घेईल, मग त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी भरण्याच्या टायमाला. आता पिठाचं मिश्रण केला होता तोच मुठ्यानं भरला पूर्ण सगळा. आता मुठ्ठे आपलं चालू होईल रेसिपी म्हणजे पुढची बनवायची तयारी. मस्त कढईमध्ये तेल, थोडासा लसूण आणि थोडा मसाला टाकलाय आणि आता हे वाटण थोडासा मस्तपैकी मिश्रण करून घेऊ आपण. आता घेतल्यात मुठे टाकायला, रस्सा बनवू आपण त्याचा थोडासा. तर फायनली संपूर्ण टाकून झालं. थोडासा आपण पाणी टाकू आणि मग दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतं. तुम्हाला सर्वांना रेसिपी माहितीच आहे नॉर्मली. आता थोडासा मीठ टाकायला घेतलं मस्तपैकी चवीनुसार आणि थोडीशी कोथिंबीर टेस्टसाठी अजून.
फायनली मस्तपैकी जेवायला बसलोय. दाखवतात आता मला मोठे घेतलेत खायला. मग अशी शिजताना थोडंसं दाखवलं, जास्त ना. आणि लाईट गेलेली सुद्धा आलेली आहे मस्तपैकी. हे बघा, इकडे मोठे घेतले एक, इकडे अंडा, इकडे दोन मोठे घेतले त्याने. जाम खायला लागते याला म्हणून दोन घेतले. चला तर काही मस्त आलेलो तुषारला भेटायला, पण तुषार गेला. त्यांनी कोंबड्या काहीतरी गेलेलं बघायला काल, पण नाही भेटला. ह्या माग आहेत कोंबड्या आणि आपली लवकर लवकर साथ पण येईल, म्हणजे अजून ठरली नाही. आता पावसाळ्याचेच असतं त्याच्यामुळे. तर चला आता घरी जाऊ आणि मग एडिटिंग बाकी ती करतो. ब्लॉग कालचा आणि आजचा मिळून किती झाले मला पण नाही माहिती, झालं असेल तर बरं झालं. मस्तपैकी घरात पोचलं आणि मम्मीने बनवले भेल खायसाठी. मस्त मगाशी पॉपकॉर्न सुद्धा बनवले, पण ते दाखवलं ना, पण आता दाखवतो भेल म्हणून मस्तपैकी. या तुम्ही पण खायला. हे मम्मी भेल कालवते बघा कशी, थोडीशीच बनवले अरे आम्ही तिघच खायला म्हणून. पप्पा वगैरे बाहेर गेले, आता आल्यानंतर त्यांनाही बनवू, तेव्हा दाखवेन नाही दाखवेन माहीत नाही, पण आता मात्र नक्की दाखवतो भेल खायला.
मस्त आलं आंबा थोडा कच्चा पाहिजे होता. आणि मस्तपैकी भेल वगैरे खाऊन झाली आणि लाईट सुद्धा गेलेली, आत्ता झाली. तर मी ब्लॉग बंदच केलेला, चार्जिंग पण नाही, थोडीशी आहे बरं दाखवतो मला. तर मम्मीने घेतलं एक सुक्का जवला बनवायला. हे बघा मस्त धुवून काढील आणि इकडे चालू आहे समजा तयारी. तर चला मम्मीचा बनवू द्या, तोपर्यंत आपण चार्जिंग लावू. तोपर्यंत ब्लॉग काय आपला होणार नाही आज, उद्याच कंप्लीट करूया. तर बघूया, तोपर्यंत वाट बघा अशाच नवीन ब्लॉगची. तर काही दिवस दुसरा आणि पावसाने फुल जंगरी घातलेले बघू शकता. काल बोलल्याप्रमाणे आता मम्मीची धांदल उलटले का तर हे खाली पडायला हे बघा. काल मी ब्लॉग अपूर्ण ठेवला, हे बघा पाणी सुद्धा आलं. इथं रिमझिम पडतोय, बाहेर बघू शकता काय पावसाचा नजारा आहे. मम्मी बघा बोंबलते. <laughs> पाड आता खाली. हे बघा पाणी आला पूर्ण आतमध्ये. आता हे पाडलं ना का पाणी कमी प्रमाणात येईल. थांब थांब, मलाच पाडावा लागेल. हे आमचा असा जुगाड आहे, असा पकडायचा, असा खाली करायचा, परत असा पकडायचा, असा खाली, परत इकडे पकडायचा, असा खाली. तर चला पटापट पाडून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर काहीच बघू शकता पूर्ण पाडून झाला आणि काढून झाला. आता मी लावतोय बल्ब, तो आता उजेड आला. बघा, असं पूर्ण पॅक केला. आता पाण्याचा थेंब सुद्धा आतमध्ये येणार आहे. तिकडे मगाशी घाई झाली गडबड, तेव्हा तो पाऊस तिकडे आला. आता एकदम सेफली. आणि कोणी बांधले नसतील तर जाऊन बांधा, नाहीतर पत्र चिकट होतात, पडायची शक्यता नाकारता येत नाही, पत्र सुद्धा फुटतात. एकदा मी पडलेलो, माझ्या याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं तर तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता जाऊ घरामध्ये, मस्त पैकी लाईट पण बंद करतो आणि मग आता थोड्याच वेळात जेवण करूया. आणि सुहानी इकडे आलेले आहे. काय झाले सुहानी, झुंबर लावताय. या चला गाईज बघू शकता 10 मिनिटं पण नाही झाली तर पाणी किती तुंबला बघा तिकडे. बघा तुम्हाला दाखवतात, कपडा वरती केला मी बघा समोर इथपासून फार इथपर्यंत आलाय आता आमच्या जाहीपर्यंत. आणि पाऊस पण तेवढा जोरातच पडतोय, डेंजर एकदम सीन. अजून तर अजून गटरच पण साफ केलं का माहीत नाही, पण या वर्षी पूर्ण अर्धा तर गाव पूर्ण झालं. गेल्या वर्षी तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर जाऊन नक्की कमेंट करा, त्याच्यामध्ये पुष्पा याने शिव्या सुद्धा दिल्या होत्या. तर का त्याचं रिझन आहे गटारा व्यवस्थित साफ करत नाही आणि मेन नाला आहे ना, नाल्याचं पाणी पूर्ण गावात येतं, जो डोंगरावर पाणी येतं तो नैसर्गिक पाणी आहे, पण काय करणार लोक पण कचरा पण टाकतात आणि त्याचा ना इलाज आहे. आणि सामान्य लोकांचं खूप सारं नुकसान होतं या पाण्यामुळे. अजून तर मे महिना चालू आहे, जून जुलै ऑगस्ट काय सांगता येणार नाही, ते तुम्हाला बघायला भेटेलच पुढे.
ब्लॉग कंटिन्यू बघा आणि याच्या पुढच्या ब्लॉग पावसाचे येतील ते धमाकेदार येतील. काहीच बघू शकता ही पोरी आणि ते साईडला पोरा बघ दिसतात पोरा पावसान भिजताना काय ताप येईल काय येईल त्याचा काहीच नाही. डेंजर अशा पाण्यात पण भिजतायत ना. आता सुट्ट्या आहेत म्हणून ठीक आहे, शाळा चालू झाल्यावर काय करणार आहे, शेवटी आई बाबाला त्रासच आहे. असं भिजू नका कोणी. आणि जेव्हा तुम्ही वॉटरफॉल वगैरे कुठे जाणार असाल तर स्वतःची काळजी घ्या. अजून तर चालू नसतील झाले, काही चालू झाले असतील जिथं जिथं पाणी जास्त पडलं तिथं, आणि जिथं झालं असतील तिथं स्वतःची काळजी घ्या, स्वतः सेफ राहा आणि गाड्या हळू चालवा, कारण पावसामध्ये चिकट होऊन गाड्या जाम स्लिप मारतात. आता आमच्या तिथं 2 दिवसापूर्वी काम चालू होतं, आता ब्लॉग अजून आला नाही, त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल का 5 जण लागोपाठ पडलेत, डेंजर सीन, पण कोणाला जास्त दुखापत झाले नाही म्हणून. तर काहीच फायनली पाऊस तर पडतच आहे आणि मस्त विजा सुद्धा कडकडत, TV बंद करायला चांगली सोडण्याला. आता घेतलं मस्त जेवायला. तर काल तुम्ही बघितले मस्त मोठे आणि जवला, आज आहे दांडी सुकट आणि चिकनचे पीस. तर चला पटापट एक कांदा कापतो, मस्तपैकी पाणी घेतो आणि जेवण घेतो. तुम्ही सुद्धा या जेवायला. 2 दिवसाचा मिळून ब्लॉग मस्त खतरनाक होणार आहे. बघा एवढे सारे पीस चाललेत. मम्मी सुद्धा मम्मी जेवण घेतले ते. चला जेवण घेऊ. गाईज आता चाललोय, पाणी मस्त शांत झालंय, खाली चाललोय. मगासपासून पावसाने जाम धुमाकूळ घातला होता, आता थोडा थोडा म्हणजे बंदच झाले समजा कायमचाच. आज पाणी येण्याचा चान्स नव्हता, पण एवढा पाऊस आला नाही सांगू शकत नाही. बघूया आता खाली काय पोरांची काय चालले. काय बघू शकता बदका होते कशी झाली कशी, हे वर्षादादा आणि ही जोडी, आणि कोंबडं पण मस्त झाले. गहू खाते गहू. फायनली चाललं आता बस आमच्या खूप दिवसांनी. आज बघा कसं कडक होऊन पडले, मग नंतर काही सांगता येणार नाही, डेंजर सीन. तर चला दाखवतो तुम्हाला आता यांच्या घरी जाऊन काय करायचं आहे. तर गॅसचा बाटला लावायचा आहे. काहीच मस्तपैकी आलो, बाटला काही लागत नाही. आता पप्पाला वाटलं दोघा तिघांनी ट्राय केला आम्ही, तो लॉकच होत ना बाटल्याचा जो असतो तो. बघूया आता, नाहीतर मग आता गॅसवाल्याला बोलावं लागेल, ऑप्शन दुसरा तोच. तुषारच्या इकडे गेले म्हणतो बस बरं सगळे मित्र भेटतील, पण कोणच भेटलं ना. आता मस्त चाललंय खारेगावला, कशाला चाललं मला पण नाही माहिती. पप्पानी बोलतंय जा 90 फीट रोडला जायचं आहे खारेगाव ते. तर बघूया आता काय तिथं काय काम आहे मला पण नाही माहिती. तसाच निघालोय, कपडा चेंज, त्यासाठी टी शर्ट चेंज केला आणि डायरेक्ट आता तिकडेच भेटू. काय ते तुम्हाला दाखवेन तिथं जर काय असेल काम तर.
A few moments later.
चला तर गाईज, ज्या वस्तू पाहिजे होत्या त्या घेऊन निघालो घरी. मस्त अशी गारगार हवा सुटले म्हणून बरं मोबाईल काढू द्या. आणि पुढे accident सुद्धा झालाय, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो कंटेनरचा. डेंजर सीन, कोणाचा घराचा नुकसान नसेल झाला तर बरं आहे. मग आता पुढे गेल्यावर थोडा वेळाने दाखवतो तुम्हाला, तोपर्यंत रस्त्याचा नजारा एन्जॉय करा.
बघा इकडे पुढेच झालं accident, डायरेक्ट खाली उतरले गाडी रस्त्याच्या. दाखवतो तुम्हाला आता कोपऱ्यातून जाऊन. कंटेनरच आहे. असे कोणाच्या घराचं नुकसान नसेल झालं तर बरं. इथून घसपटत गेले गाडी पूर्ण. कंटेनर आहे डायरेक्ट खालच्या बाजूला गटारामध्ये पडले, नाल्यामध्ये. तर काही जस्ट पोचलो घरी आणि डेंजर accident असं झालेलं, पण कोणाला दुखापत जास्त झाली नाही, कारण की पुढचं काहीच म्हणजे हे नाही झालं. म्हणजे मागची बाजू होती तीच जाऊन डायरेक्ट नाल्यामध्ये पडलंय, म्हणजे डोंगराचं जो पाणी येतं त्याच्यामध्ये. आता I think त्याचं ब्रेक फेल झाले असतील असं मला वाटतं. तर चला दाखवतो तुम्हाला कशाला गेलेलो मी खारीगावसाठी आणि आंबे आणायला. तर बघू शकता आंबे. तर काही मस्तपैकी आता चाललोय तुषारकडे. मग अशी बसलेलं आणि आता दवाखान्यात जाऊन आलो. जरा तब्येत जरा डाऊन आहे, घशामध्ये नुसता खकारा तयार होतोय, तर त्यासाठी जाऊन आलो. बरं शूट नाही गेला, जाऊन दे बरं. मग अशी त्याच्याचकडे होतं गेलेलो, मग पुन्हा आलो डॉक्टरकडे जायसाठी. परत डॉक्टर भेटणार नाही आणि उद्या परत ऑर्डर आहे ना, मग वाट लागेल पूर्ण. त्याच्यामुळे बाहेरचं पाणी नडलं आहे मला, बस दुसरं काय नाही. तर काहीच मस्तपैकी आलं आहे नाक्यावर पाणी बंद करायला, म्हणजे नाना येतोय दाखवतो मला. तर चावी बंद करायची आहे. तो भारतगेरवरून निघले म्हणून थांबलो त्याला, त्याचा येईल तो बंद करील. रिक्षा स्टँडच्या पहिला तिकडे चावी होती, आता इथं आहे. तर काहीच मस्तपैकी आताच नानाने बंद करून पोचलो घरी. शूट बंद करताना दाखवलं नाही म्हणून मुद्दाम, त्याच्यामुळे. तर चला चावी इकडे आणून ठेवली घरी, एक चावी दोन्ही आणले. तर चला तर जाऊ, मस्त फ्रेश होतो, मग जेवतो ना, मग नंतर मग ब्लॉग एंड करीन. म्हणजे आता 2 दिवसाचा ब्लॉग झालाय हो, किती झालं मला पण नाही माहिती, म्हणजे बघितलं पण नाही. तर काही मस्त जेवण करून झालंय, फक्त खालचा गेट लावला का ना बघून येतो आणि मग ब्लॉग एंड करेन. लाईट तर बंद केली, लाईट नव्हती मगासपासून म्हणून. बंद आहे. तर चला, तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.